राज्य सरकारने महिलांसाठी ladki bahin yojana सुरू केली असून मात्र त्यासाठी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी e-KYC करणे अनिवार्य आहे. त्यासाठी बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. मात्र आदिवासी भागात बँकांची संख्या कमी असल्याने मोठ्या प्रमाणात शहादा येथील सेतू केंद्र व बँकांच्या बाहेर रांगा लागत आहेत. ग्रामीण भागातून येऊन काम होत नसल्याने आणि दररोज येण्या जाण्यासाठी होणारा खर्च परवडणारा नसल्याने घरून भाकरी बांधून आदिवासी महिला बँकेच्या बाहेर मुक्कामी थांबत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर येत आहे. सरकारने एखादी योजना आणताना संपूर्ण यंत्रणा उभारावी, तसेच गाव पातळीवर उपाययोजना करणे अपेक्षित असताना आदिवासी भागातील महिलांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचे वास्तव आहे. KYC करण्यासाठी राज्य सरकारने उपाययोजना करणे गरजेचे आहे. मात्र तसे होताना दिसून येत नसल्याने साधारण मागील महिन्यापासून बँकांमध्ये महिलांची प्रचंड गर्दी होताना दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खाते असलेल्या बँकेत e-KYC करावी लागत आहे. ग्रामीण भागातील अनेक महिलांनी बँकेची खाते उघडली आहेत, मात्र KYC नसल्याने आता KYC करण्यासाठी बँकांच्या बाहेर रात्रीपासून मोठ्या रांगा लागत आहेत. मात्र बँकांमध्ये होणारी गर्दी मोठी असल्याने अनेकांना रिकाम्या हाताने परत जावे लागत आहे. दरम्यान दररोज येऊन परत जाणे आर्थिकदृष्ट्या शक्य नसल्याने अनेक महिलांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी बँकेच्या बाहेर मुक्कामी राहण्याचा पर्याय निवडला आहे. त्यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणात अडचणीला सामोरे जावे लागत आहे. रात्रभर ताटकळत बसणे, त्यात डास झोपू देत नाही, अशी प्रतिक्रिया महिला आता देऊ लागल्या आहेत. यावर शासनाने महिलांची अडचण सोडवण्याची आता गरज आहे.
नंबरवाल्यांचं ते तिथं बसलेले आहेत. इथं डास मच्छर.
हाँ, बात नहीं, तुम बोलो उसको. हाँ, बोलो बोलो तुम.
हाँ, डास मच्छर खाते यहाँ, इसलिए वहाँ बैठे हैं.
अच्छा, तो ये
हाँ.
रात भर नंबर लगा के पटेल.
बोतल नंबर के लिए लगाई हुई है.
नंबर पे नहीं है क्या है? नंबर पे रख दिए ले.
हाँ, नंबर पे खड़े लगे नंबर से बोलो.
हाँ, नंबर पे रख दिए ले.
हम सब भाई पटेल है, एक आपण एक बट्टा से बोलो.
ऐसा. हाँ, 8 बजे से हम आए के बैठे यहाँ. 8 बजे से नंबर लगा के बैठे हैं यहाँ. 12 बजते के 11 बजते बैठने को. नंबर कब लगता? अभी सुबह 11 बजते के 2 बजते.